अमरावतीमधील रील स्टार देविदास इंगोले यांना अटक. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात रील्सचा मोठा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळतो आहे. अशातच अमरावती येथील पंचवटी चौकामध्ये देविदास इंगोले हे नेहमी रील बनवतात. अशातच यावेळी सुद्धा त्यांनी पंचवटी येथे पब्लिक प्लेसमध्ये रील बनवला. अशातच मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक मागे पुढे पाहायला मिळाले. आपला जीव धोक्यात घालत अशा पद्धतीचा रील बनवल्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतला आहे. बघूया देविदास इंगोले यांना अटक केल्यानंतर पोलिसांनी काय एकंदरीत भूमिका घेतली आहे व त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही करण्यात येत आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. पाहूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
बरोबर आहे. जो पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दुपारची वेळ आहे, कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतो आहे की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही, तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्यासाठी. परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून सदर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे, म्हणजे अमरावतीमधली नाही आहे, परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. सध्या तर ताब्यात घेतलेलं आहे, पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे.